कृपा सिंधु स्वामी समर्थ महाराज कृपा सिंधु स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ कृपा सिंधु स्वामी समर्थ महाराज कथा ही स्वामी करुणे की लीला अगाध आहे सदैव साधही येते स्वामीची नाम स्मरया तला स्वामी समर्थ महाराज कृपा स्वामी समर्थ महाराज हरा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराष्ट्र श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराष्ट्र श्री संस्कृत मध्ये इतक सुंदर वचन आहे हरौ रुष्टे गुरुहुत्रादा गुरव वृष्टेनं कष्टनं की हरी रुसला तर काळजी करायचं कारण नाही कारण गुरु आहे आपल्या पाठीशी पण गुरु रुसला तर मात्र पंचायत आहे म्हणून गुरु एक जगीत राहता हे खरं आहे भूतकाळाचा दुवा आणि भविष्यकाळाचा दिवा म्हणजे गुरु जो लघु नाही तो गुरु पण जो लघुला सुद्धा गुरु करतो तो खरा गुरु की ईश्वराचं गुप्त रूप जो दाखवून देतो तो, तो गुरु दत्तगुरूंनी तर चोवीस गुरु केले जे स्वतः साक्षात सद्गुरू होते त्यांनी चोवीस गुरु केले त्यांनी फक्त आपल्याला एवढाच संदेश दिला की स्वतःकडे लघुत्व घेतलं की समोरच्यातलं गुरुत्व आपोआप दिसतंच फक्त त्यासाठी ती दृष्टी उघडणारा सुद्धा गुरु कोणीतरी पाठीशी असावा लागतो कारण प्रत्येकामध्ये शेवटी भगवंताचंच रूप असतं आणि त्या रूपामध्ये जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत ही विचारसरणी फक्त आपल्या मनामध्ये रुजवणारा सुद्धा गुरुच पाठीशी असायला हवा कबीरजींनी एका ठिकाणी असं म्हटलंय की माझ्या घरी गुरु आणि देव जर एकत्रित आले तर मी पहिला नमस्कार कुणाला करावा गुरु गोविंद साथे खडा काके लागू पाव गुरु गोविंद साथे खडा काके लागू पाव फक्त प्रश्न विचारून थांबत नाहीत कबीरजी त्याला उत्तरही देतात ते म्हणतात बलिहारी गुरुजी आपण गोविंद दिवोबत आहे गुरुजी पहिला नमस्कार आपल्यालाच कारण माझी एवढी योग्यता नाही आपण आहात म्हणून हा भगवंत माझ्या दारी आलेला आहे आणि त्यामुळे पहिला नमस्कार अर्थात म्हणजे E